नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, एम पी मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. रेशन धारकासाठी एक आनंदाची बातमी आहे, म्हणजे रेशन कार्ड म्हणजे तुमची शिधापत्रिका आता मोबाईलमधून एका मिनिटामध्ये डाउनलोड करू शकता. तर याचा व्हिडिओ मी मित्रांनो घेऊन आलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. तर नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च मारायचा आहे मेरा राशन. हे जे ॲप आहे हे सर्च मारून डाउनलोड मारायचं आहे मित्रांनो. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला मित्रांनो आता हे डाउनलोडसाठी मी टाकलेलं आहे, डाउनलोड होतं आहे, दोन मिनटं थांबायला लागेल आपल्याला. डाउनलोड झालेलं आहे मित्रांनो. डाउनलोड झाल्यानंतर आपण हे जी सेटिंग अलाव करायची आहे, अलाव केल्यानंतर इथे तुम्हाला प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना हा तुम्हाला आयकॉन दिसेल. तर इथे लँग्वेज तुम्हाला निवडायचं आहे. लँग्वेज आहे इथं मी मराठी चॉईस करतो मित्रांनो, तर मराठीमध्ये सांगणार आहे तर मराठी मी इथं चॉईस करत आहे. मराठी ऑप्शन केल्यानंतर पुढे मेरा राशन हे तुम्हाला ऑप्शन दिसेल. मेरा राशनवरती पर पुढं स्किप करायचं आहे. स्किप केल्यानंतर इथं तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल आणि जे आधार कार्ड तुमचं रेशन कार्डला लिंक असेल तो इथं मोबाईल नंबर इथं आता आपल्याला टाकायचा आहे. आता मी इथं मोबाईल नंबर टाकत आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा मी इथं आता कॅप्चा टाकत आहे मित्रांनो. हा जे कॅप्चा दिला आहे तो बरोबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर ओ टी पीवरती लॉग इन करायचं आहे मित्रांनो. आता ओ टी पीवरती लॉग इन केल्यानंतर एक मिनटं थांबायचं आहे आपल्याला. इथे इथं ओ टी पी सक्सेसफुल म्हणून मेसेज आलेला आहे, तर ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता एम पी एन तयार करायचा आहे. म्हणजे तुमचा जो सॉरी इथं आता ओ टी पी पहिला टाकायचा, मी ओ टी पी अजून टाकलेला नाही, तर ओ टी पी पहिला टाकतो मित्रांनो. ओ टी पी टाकल्यानंतर सत्यापित करा, म्हणजे जो खाली दिलेला आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. इथं ओ टी पी आलेला आहे आता, तर ओ टी पी मी इथं आता टाकत आहे मित्रांनो. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला जो याच्या पुढचा जो ऑप्शन आहे एम पी एन करा, म्हणजे तुमचा जो पिन आहे पिन जनरेट करायचा आहे तुम्हाला, तो कसा करायचा ते मी आता तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. इथं O T P verify successful झालेलं आहे. ओकेवरती क्लिक करायचं आहे. आता ओकेवरती क्लिक केल्यानंतर पुढचा जो पेज येईल तो इथं आहे आपल्याला आलेला आहे बघा एम पी एन क्रेडिट, म्हणजे ते आता आपल्याला इथं एम पी एन तयार करायचा, म्हणजे तुमचा जो पिनकोड आहे तो तयार इथं तयार करायचा. मी इथं पिनकोड तयार करत आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला लक्षात राहील असा पिनकोड तयार करा मित्रांनो. तर मित्रांनो माझा इथं एम पी एन तयार होतोय, मी एम पी एन टाकलेला आहे. तर आता इथं your M P N is successful झालेलं आहे, सेव्ह झालेला आहे माझा एम पी एन. आता ओकेवरती क्लिक करायचं आहे, इथं ऑलावरती क्लिक करायचं आहे आणि इथं स्किप करायचं आहे. इथं पहा तुमचं रेशन कार्ड आलेलं आहे. रेशन कार्डवरती जे नाव आहे ते नाव बरोबर आहे का बघा. तिथं रेशन कार्डचा नंबर आहे, नंबर पण बरोबर आहे का बघा. आणि इथं वरती तुम्हाला मित्रांनो डाउनलोडचं ऑप्शन दिलं आहे, तर डाउनलोड कसं करायचं ते पण सांगणार. पहिले तुमचं एक पेज आहे, ते पेज बरोबर आहे का पहा मित्रांनो.
तर मित्रांनो, हे जे ऑप्शन आहे वरती क्लिक करायचं आहे. वरती डाउनलोडचा जो ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो, हा पहा, इथं कोपऱ्यामध्ये डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे. त्या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. इथं मी जो ॲरो दिला आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुमचं जे रेशन कार्ड आहे ते डाउनलोड होणार आहे. तर आता एक मिनटं थांबायचं आहे. एक मिनिटामध्ये तुम्हाला हे डाउनलोड होणार आहे. हे पी डी एफ फाईलमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. अशा प्रकारे तुमचं रेशन कार्ड घरी बसल्या मित्रांनो तुम्ही एक मिनिटामध्ये डाउनलोड करू शकता. इथं तुमचा फोटो येणार आहे, जे जो तुमच्या रेशन कार्डमध्ये जो मुख्य कोण असणार आहे त्याचा इथं फोटो येणार आहे आणि पूर्ण तुमच्या खाली सर्व रेशन कार्डवरती जे सर्वांची नावं आहेत ती सर्व इथं नावं येणार आहेत मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या मित्रांनो एक मिनिटामध्ये सुद्धा आता रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. फक्त तुमचा आधार कार्ड हा रेशन कार्डशी लिंक असला पाहिजे आणि आधार कार्डला मोबाईल नंबर हा लिंक असला पाहिजे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.